नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की गुटखा, तंबाखू, सिगरेट, बिडी यांच्यामुळे दातावरती जो पिवळसरपणा आलेला असतो, जो कट चढलेला असतो, त्याला कसे काढायचे, ते डाग कसे काढायचे. असं नाही मित्रांनो की जे गुटखा खातात, बिड्या पितात, सिगरेट पितात, तंबाखू खातात त्यांच्याच दातावरती पिवळसरपणाचा तो कट चढलेला असतो. तर जे काही खात नाही गुटखा, अशासुद्धा लोकांच्या दातावरती पिवळसर प्रमाणाचा तो डाग आलेला असतो, कट चढलेला असतो. तर त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघायचा आहे. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघून जा, कारण की व्हिडिओ काही जास्त मोठा नाही, 3-4 मिनिटाचा व्हिडिओ असेल, फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर बघा आपण काय काय घेतलं आहे. आपण घेतलं मित्रांनो लिंबू घेतलं आहे, आपण पेस्ट घेतला आहे, मी अँकरचा घेतला आहे, तुम्ही कोलगेटचा सुद्धा वापरू शकता किंवा दुसरा सुद्धा कोणता वापरू शकता, फक्त पेस्ट पाहिजे. परत बघा आपण लसण घेतला आहे आणि बघा हे मीठ घेतलं आहे. तर काय करायचं मित्रांनो, अगोदर मीठ टाकून घेऊया आपण. मीठ बघा किती आहे, लेतले 3 ग्रॅम असेल जवळपास, जास्त नाही घ्यायचं आहे, 5 ग्रॅमच्या आतच मीठ घ्या, कारण की पेस्ट तुम्हाला एवढा खरड लागेल की तुम्ही दातसुद्धा घासणार नाही नंतर त्या पेस्टनं. बघा हे लिंबू आहेत, हे पूर्णपणे पिळून घ्यायचं आहे. बघा लिंबामध्ये काय असतं, सॅट्रिक ॲसिड असतं आणि ते दात साफ करण्यामध्ये फार मदत करतं. आणि मिठामध्ये आयोडीन असतं, ते सुद्धा फार महत्त्वाचं असतं. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल काही वयस्कर जे व्यक्ती असतात, आजी आजोबा वगैरे, ते काही लोक मिठाने सुद्धा दात घासतात, पूर्णपणे मिठाने सुद्धा, नुसता मिठाचाच वापर करतात ते. तुम्ही एखाद्या वेळेस मिठाने दात घासून बघा, तुम्हाला असं एकदम स्वच्छ तोंड वाटेल. तर मित्रांनो बघा, आपण पूर्णपणे लिंबू याच्यामध्ये पिळून घेतलेला आहे. पूर्ण लिंबू पिळायचं, त्याचा जेवढा जास्त रस निघाला तेवढं ते चांगलं. बघा आता मीठ घेतलं आहे, लिंबातला रस काढला आहे, आता आपण पेस्ट घेऊया. तर पेस्ट किती घ्यायचा आहे, 1 ग्रॅम जवळपास घेतला तरी चालतो. बघा पेस्ट, याला आता मिक्स करायचं आहे. आपण काय करूया, थोडं 10-20 मिली पाणी टाकूया, त्याच्यामुळे ते अधिक चांगल्या प्रमाणात मिक्स होईल. पाणी जास्त घेऊ नका, 10-20 मिलीपर्यंतच घ्या. जास्त पाणी घेतलं तर ते पेस्ट चांगला तयार होणार नाही, नंतर तुम्हाला ते दात घासण्यासाठी.
बघा मित्रांनो, मी हा ग्लास वापरतोय. तुम्ही काचाची वाटीसुद्धा वापरू शकता किंवा स्टेनलेस स्टीलचं कोणतंही छोटंसं भांडं पण वापरू शकता. तुम्ही स्टेनलेस स्टीलचा ग्लास पण वापरू शकता. मित्रांनो, आता आपण काय काय मिक्स केलं आहे बघा. लिंबू मिक्स केलं आहे, मीठ टाकलं आहे, पेस्ट टाकलं आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट बघा, लसण टाकायचं आहे. लसणामध्ये अँटीबायोटिक असतं मित्रांनो. लसण हा फार गुणकारी आहेत, प्रत्येक दुखण्यावरती त्याचं फार महत्त्व आहे. तर बघा, 2 पाकळ्या घेतल्या लसणाच्या, वरची पुरी साल काढून घ्यायची त्याच्यावरची. बघा, ह्या लसणाच्या 2 पाकळ्या पूर्णपणे त्याच्यावरची जी साल होती ती पूर्णपणे आपण काढून घेतलेली आहेत. तर बघा मित्रांनो, तुम्ही खलबत्त्याचा सुद्धा वापर करू शकता. याला बारीक करण्यासाठी मी कॉईनचा वापर करतोय. तुम्ही खलबत्त्याचा वापर करू शकता. खलबत्त्याने त्याला बारीक करायचा, आपल्याला फक्त त्याचा बारीक पेस्ट करायचा आहे. कशाचाही वापर केला तरी चालेल. बघा, पूर्णपणे हे बारीक झालेलं आहे, त्याचा रस बाहेर निघाला आहे, एवढं बारीक केलं आहे आपण. बघा, हे याच्यामध्ये टाकायचं. याच्यामध्ये अँटीबायोटिक असतं, ते फार महत्त्वाचं असतं. बघा, आता आपण किती पदार्थ टाकले, 4 पदार्थ. एक लिंबू घेतलं अर्धा, लसण टाकलं आहे, पेस्ट टाकलं आहे, मीठ टाकलं आहे. आता हे चारही पदार्थ चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, तुम्ही म्हणसाल एका वेळेस याने दात घासले तर पांढरं शुभ्र होईल का? तर नाही, असं नाही मित्रांनो. तुम्ही सतत लगातार न थांबता याचा 10 दिवस वापर करा आणि तुम्ही स्वतःच विचारा स्वतःला, आपले दात अगोदर कसे होते आणि नंतर कसे झाले याचा वापर केल्यामुळे. पण 10 दिवस वापर करा. तुम्ही एक दिवस वापर करसाल, एक दिवस दात घासाल याने आणि दुसऱ्या दिवशी माणसाने काहीच फरक नाही पडला. एका दिवसाने काहीच होणार नाही मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे, कोणत्याही गोष्टीला सातत्याची गरज असते.
एका वेळेने काहीच होत नसतं. तर मित्रांनो, 10 दिवस याचा प्रयोग करा. पहिल्या दिवशी थोडे डाग कमी होतील, दुसऱ्या दिवशी थोडे डाग कमी होतील, नंतर त्याच्या तिसऱ्या दिवशी त्याच्यापेक्षा आणखीन जास्त डाग कमी होतील. असे कमी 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 होत जाईल. आणि तुम्ही 10 दिवस याचा पूर्ण वापर केला आहे ना मित्रांनो, दिवसातून एक वेळेस, तर तुम्ही स्वतःलाच म्हणसाल नाही ना, आपल्याला याचा फार फरक पडलेला आहे. अगोदर आपले दात आता जसे आहेत तसे नव्हते. तर मित्रांनो, तुम्ही या चॅनलवरती नवीनच असाल, अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.